लक्ष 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 लक्ष.
रामनवमी निमित्त कोपरगाव येथे पायी दिंडी येणाऱ्या भाविकांसाठी प्रसादाचं वाटप. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या शिकवणीनुसार महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेरणेतून कोपरगाव येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही रामनवमी निमित्त पायी दिंडी सोहळ्यास येणाऱ्या भाविकांसाठी टरबूज या फळाचं प्रसाद वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचे मार्गदर्शक माजी खासदार सदाशिवजी लोखंडे असून शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे, उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते व शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी आवश्यक असणाऱ्या टरबूज या फळाचं वाटप आयोजन शिवसेनेच्या तालुका प्रमुख रावसाहेब आप्पा थोरात, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवाभाऊ लोखंडे, महिला आघाडी तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे यांच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिवसेनेचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उत्साहाने पुढाकार घेतला. Nashik Laksh News bureau report, Nashik.